हे येड्या, ह्या मोबाईलांमुळे जनता पागल झाली. लघवीला गेला आणि मोबाईल आला, चैन सुद्धा खोलली नाही त्यानं. अख्ख्या बुटात पाणी गेलं खाली बुटात. काय नाही नाही, दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांना दोघांच्या दोन दोन कानफटीत दिल्या आणि 50-50 हजार रुपये घेतले आणि म्हणलं परत असं करू नका. मग आता एक कानफटीत केवढ्याला? पूर्वी फक्त पुरुष फेटा बांधायची, आता यांनी फेटे सुरू केलेत लग्नात. तुम्ही बांधा फेटे, आम्ही घेतो नऊवार. पुरी निघाला पॅन्ट शर्ट, आम्ही घेतो गाऊन, घेतो वाढण्या नावळी तो मुंडके. मग आता काय करतो? ते मॉडेल ह्या मॉडेलला खिडकीतून दिसलंच पाहिजे आज. आणि मग ते मॉडेल येतं चहा घेऊन, केस बिस मोकळे सोडेल, गाऊन बिवून घालेल, बा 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 बा. आपल्याला वाटतं जोडून आमुष आली काय ना आज. काही तर मोटरसायकलवर जर चालल्या ना अवलादी, एक काडी याच्या कानात, एक पुढच्याच्या कानात, गाणी ऐकत चाललं. बाबूराव आला, धनगरवाड्यात घुसला, सगळं झालं, कुत्रंच आडवं आलं, वायरच गुंतली, मिळालच ती. आता कशी जिरली? आता बळच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम, तुम्हाला यंदा नाही, यंदा नाही भाऊ, तो तिकडं देवाला सोडा, मला नको. मग परत प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतीमध्ये 9 बाया, 9 लोक जर असले तर 2 येड्या का होईना बाया घ्यावं लागत आहे. प्युअर येड्या. चाल ग बाईचा, तिला विचारलं सई, <laughs> तुझी घमेंड एक दिवस जिरणार आहे. तू काय 15ची पेतो म्हणजे काय राष्ट्रपती झाला का नालाय का? अय दरिद्री, अरे 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी आता हे लोकांनी मग जिरली ना, एवढी जिरली साधी का? तुमच्या सगळ्यांपेक्षा आमची जास्त जिरली. 1.5 वर्षात लई जिरली रे, लई जिरली. फोन चालू ठेवून रिंग वाजाना येतो का काय, येतो का काय. वरून त्या अवलादीला 70ची पल्सर आहे फिरायला, 10चा मोबाईल, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट, वरून बापानं 100 द्यायची पेट्रोलला, हिनं द्यायची 100. इथं लई खोडीची, हिनं उलट पोर. प्रत्येक माणूस टेन्शन मध्ये. शेतकरी म्हणतो पाणी नाही, नोकरीवाला म्हणतो परवडत नाही, महाराज म्हणतो एवढ्या पैशात जमत नाही, व्यापारी म्हणतो गिऱ्हाईक नाही, तरुण पोरं म्हणता पाहुणे येत नाही, आले ते देत नाही. एखाद्याने गाडी घेतली ना, हसलं तर पाहिजे ना, हप्त्यावर घेतली असं. अशी दरिद्री विचार आहे आपली. एखाद्याने लय उंडा घेतला, पुरीत खोड असल, अरे पण तू गप ना.
शाळा बिळा बंद होणार 10-5 वर्षांनी. डायरेक्ट 5 लाख भर डॉक्टर वय, दिवसा माणसं मार पैसे वसूल कर, माणसं मारायची टोळी तुष्ट होई. आता जग जवळजवळ विनाशकच.
10च मिनिटं मोठी माणसं येतात सरकार.
डायरेक्ट पांडुरंगाला जाणार, ते हार घालणार आणि काही नाही, 2 मिनिटं दिंडीत उभे राहणार. आम्ही 22 दिवस मुळ्यात उठला. आता तर नवीनच आयटम आलाय, नुसतं असंच करते रस्त्याला. ज्या गाडीतून उतरलं त्याच गाडीत चढलं परत. 96 माणसं येडेत. 15 लाख घालून सरपंच झालं. 15 लाख घातले. बायको कांदे लावायच्या टोळीची मुकदम केली त्यानं, पण गावची जिरावलीच. पहिलं वर्ष नीट ऐका सावध बसून. पहिलं वर्ष, ए पहिलं वर्ष, हा हा हा. आता बळच पोरीच्या बापाला म्हणतात राम राम. तो म्हणला, यंदा नाही, यंदा नाही भोतवा, तिकडे देवाला सोडा म्हण नको. मग पोराचा बाप म्हणतो टच करणं आपलं काम आहे. तो म्हणला
चोरे लय भंगार आले हो आता. पेट्रोल चोर, टायर चोर, चपला चोर, टपरी फोडली आणि गोवा चोरला. काय चोर आहे. मोबाईलचं दुकान फोडलं, मग मोबाईल नेवा का नाही चार्ज.